सोडवणार नाही म्हणते ती.
6 जानेवारीला सातारला मैदान आहे. डबल उप महाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगम यांच्या वाढदिवसानिमित्त कुस्तीची सुरुवात झालेली आहे. रविराज चव्हाण, एका पायात निकॅप लावलेला, काळा निकॅप लावलेला पोरगा, एक इंटरनॅशनल पैलवान, नोंद घ्या. प्रशांत शिंदेसाठी सिद्धेश्वर गुरोरी इथं कुस्ती कमिटी हजर आहे का? 500 रुपये त्या पैलवानाला घोषित केलेला आहे. गौरव भैयांचं 1000 रुपये श्रीकांत देशमुख आलेला आहे. तिथं कुस्तीची सुरुवात झालेली आहे. सावधता आणि चपळता या दोन्ही पैलवानाकडून शिकण्यासारखा गुण बघा. तशी घोणसकडे असते सावधता, बिबट्याकडे असत्या, चपळ चित्त्याकडे असत्या, तशी ही सर्व गुण संपन्न असणारी पोरं. उगाच एवढ्या जोडीत येऊन बसत नाही ती पोरं. 5-5, 10-10 किलोमीटर रनिंग असते, दोर चढणं असते, वस्तादांचं ऐकावं लागतंय, शुद्ध खुराक असतोय. शॉर्टकटच्या नादाला लागलं की संपलं म्हणून समजा. रे पैलवानजी, आर पार कुस्ती होणार, आर पार कुस्ती छुटेगी नाही. जॉन्टी रवी, कुस्ती सुटणार नाही. माणसं थांबलेले आहेत तुमच्यासाठी. दादा शेळके, दादा शेळके, महाराष्ट्र केसरी दादा शेळके. घट्ट कुस्त्या, खसेल कुस्त्या. मैदान कुठलं बघावं? पुसेगावचं मैदान बघावं. पुसेगावचा परमपूजनीय श्री श्री सुरेश सर्जेराव जाधव, विश्वस्त मान्य रणधीर सुभाषराव जाधव, विश्वस्त मान्य संतोष उर्फ बाळासाहेब मुकुटराव जाधव, मान्य सचिन हिंदूराव देशमुख, गौरव रायसिंग जाधव या सर्व मंडळींचं कौतुक आहे. सालाबाद प्रमाण कुस्त्याचं मैदान आहे. सालाबाद प्रमाण डिसेंबर महिन्याला जसं मे संपला की पावसाची चाहूल लागते ना, ऑक्टोबर संपला की जशी थंडीची चाहूल लागत्या, तसा नोव्हेंबर आला की इथं मैदानाची चाहूल सगळ्या महाराष्ट्राला लागली म्हणून समजा. सगळ्यांना माहित आहे, मैदान हे टॉप लेवलचं असतं. भारत देशातले पैलवान लढवतात. रवीनं कब्जा घेतलेला आहे. डावा गुडघा खडा करून निघून जाण्याचा प्रयत्न जॉन्टीचा, झोळी बांधण्याचा प्रयत्न, निघून जातोय. टाळ्या करा.
असं हे कुस्त्याचं मैदान आहे. अमोल फडतरे तिथं पंच पण आहेत, हनुमंतराव गायकवाड आहेत. दादा शेळके आत या. दुपारी 3:30ला इथं नारळ फुटला तवापासनं 15-16 15-16 कुस्त्या चालू आहे. माझ्या माहितीप्रमाणे 400च्या वर कुस्त्या झाल्या. चेअरमन साहेब, 400च्या वर. एक पोरगा मागा जाणार नाही याची दक्षता घेतली आणि एक कौतुक झालं. हा रवी चव्हाण पंढरपूर जवळचा बाबुळगावचा पैलवान, ज्या रवीना अनेक पैलवाना बिनजोड मारलेले, त्याच्या तब्येतीकडे जायचं नाही.
ओए
हे पोरगा अनेकांना माहित आहे.
तमीज से बोलना, वो क्या होता है?
हटो ना फिर.
असं हे कुस्त्याचं मैदान आहे.
बीच में क्यों आते हो? जा चल.
असं हे पुसेगावकरांचं भव्य दिव्य मैदान यशस्वीरीतीच्या वाटचालीवरती वाटचाल करतय. मैदान बघावं तर या सातारा जिल्ह्यामध्ये पुसेगावचं, कोल्हापूरमध्ये देखील मैदान होतं वारणेला आणि नंतर खऱ्या अर्थानं मैदान होते पुसेगावला. असं मैदान आज खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचं नामवंत मैदान म्हणून उल्लेख आहे. सुवर्णनगरी पुसेगाव. शानवीर कोहली बराच वेळ येऊन थांबलेला आहे. महाराष्ट्र केसरी दादा शेळके आता आखाड्यावरती चला. सह्याद्री केसरी किताबाचे मानकरी महाराष्ट्र पोलीस या ठिकाणी शशिकांत कंचे उपस्थित, आपलं सहर्ष स्वागत आहे. पैलवान कुस्ती करा, कुस्ती सुटणार नाही. आला आला नाव घेतल्या घेतल्या ना असा महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्राला लाडका पैलवान दादा शेळके उठून जाण्याचा प्रयत्न तिथं.
पंच हो पंच थोडं.
हलक्या काळजी जाताना सावध बसा आणि खराब एक तरी पैलवान कराच, काळजी गरज आहे. कुस्ती कोणावरती आहे?
कुस्ती
भैया निर्णय घ्या. अमोल भैया फडतरे, तुम्ही निर्णय स्वतः घ्यायचे. गौरव भैयांचे 1000 रुपये नोंद घ्या.
कुस्ती संघटक
प्रशांत शिंदेच्या कुस्तीसाठी
यांच्यावर
प्रेम करतात जी कुस्तीपासून विभक्त झाली होती आणि या मोबाईल मुळे एकत्र आणण्याचं काम करणारे ही कुस्ती लाईव्ह दिसत आहे. लाईव्ह रवीना कब्जा घेतलेला आहे.
सोशल मीडियाचा योग्य वापर आहे नोंद घ्या सर, योग्य वापर, अन्यथा हो. एक भैया, निर्णय काय?
कुस्ती बरोबरी सुटली. प्रशांत शिंदे, सुहास गोडगे एक अटीतटीची कुस्ती बरोबरी सुटली. श्रीकांत देशमुख यांच्या वतीनं प्रशांत शिंदेला 500 रुपये आलेला आहे.
गौरव भैया यांच्या वतीनं प्रशांत शिंदेसाठी 1000 रुपये बक्षीस आलेला आहे. प्रशांत भाऊ आपलं बक्षीस घेऊन जाईल.
मेजर, कुस्ती जोडूया का ती 2 नंबरची बघा.
अण्णा.
विश्वस्त मंडळ.
विश्वस्त मंडळ खऱ्या अर्थाने धन्यवादास पात्र आहे. एवढी मोठी यात्रा महाराष्ट्रातील भरवणं काय सोपी गोष्ट नाही, नोंद घ्या. वाघ साहेब, जर हात वरती करा. आपण चेअरमन आहात. धन्यवाद. खऱ्या अर्थानं विश्वस्त कमिटी.
आणि
इकडे स्वारी भरलेली आहे.
दादा चव्हाण.
ओ, पंच.
आणि जाहीर करायचं दादा कुठं आहे? दादा चव्हाण भाव आहेत, आत आहेत, आतच आहेत भाऊ.
बाहेरून कुठून बोललो विनंती, धडधड वडवड म्हणणारे घरात एक तयार करा. आज काळाची गरज आहे, नोंद घ्या.
तुम्हाला काय सांगायचंय नेमकं?
ज्याचं त्याला माहिती. पाण्यात मासा झोपई कैसा जावे त्याच्या वंशात तेव्हा काही त्याला. कुस्ती काय सोपी आहे का?
भाव, हात वरती करा जरा. 7 तारखेचं मैदान जाहीर करू.
हो. सिंगल लेन सर आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.